जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आळे येथील पुणे नाशिक हायवे ते दाई वेलफेअर सोसायटी या रस्त्यासाठी दहा लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या रस्त्याचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला. या भूमिपूजन समारंभाच्या वेळी दाई वेलफेअर सोसायटीमधील तृतीयपंथीयांनी ताईंचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं. आशाताई बुचके यांच्या मा प्रयत्नातून हा रस्ता मंजूर करण्यात आला आहे. पुणे नाशिक हायवेपासून दाई वेलफेअर सोसायटीपर्यंत हा रस्ता करण्यात आला. तृतीयपंथीयांची अनेक दिवसांची मागणी होती की ह्या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं, त्यासाठी त्यांनी आशाताई बुचके यांच्याकडे वारंवार मागणी देखील केली. आशाताई बुचके यांनी लगोलग या रस्त्यावरती दहा लक्ष रुपयांचा निधी टाकून या कामाचं आज भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी या तृतीयपंथीयांकडून आशाताई बुचके यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं आशाताई बुचके यांच्या समवेत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक संतोष खैरे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सदस्य दिलीपजी गांजाळे, भारतीय जनता पार्टीचे गणेशभाऊ कवडे, त्याचप्रमाणे पिंपळवंडी ग्रामपंचायत सदस्य नितीनभाऊ काकडे, वडगाव आनंद ग्रामपंचायतीच्या सदस्या वैशालीताई देवकर यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी तसेच आळे ग्रामपंचायतीचे सदस्य हे देखील उपस्थित होते. यावेळी तृतीयपंथीयांनी आशाताई बुचके यांचा आभार मानले. या दाई वेलफेअर सोसायटीमध्ये राहणाऱ्या नानी यांचं नुकतंच निधन झालं. त्यांची अनेक दिवसापासूनची इच्छा होती की इथपर्यंत रस्ता व्हायला हवा. त्यांच्या ह्या इच्छेची इच्छापूर्ती आशाताई बुचके यांच्या माध्यमातून झाली असल्यानं त्यांनी देखील आशाताई बुचके यांचा आभार मानलं. तसेच या पुढील काळामध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीची मदत लागली तर त्यांनी आशाताई बुचके यांना आवाज द्यावा, ताई त्यांच्यासाठी सदैव उपलब्ध आहे, असं आश्वासन देखील आशाताई बुचके यांनी यावेळी बोलताना या तृतीयपंथीय नागरिकांना दिले. रस्त्याचं काम पूर्ण होत असल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्साह या निमित्ताने पाहायला मिळाला. या दाई वेलफेअर सोसायटीसोबतच आजूबाजूला राहणाऱ्या अनेक नागरिकांना त्या ठिकाणच्या घरांना ये जा करण्यासाठी या रस्त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, ग्रामस्थ, महिला भगिनी देखील या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित होत्या. त्यांनी देखील आशाताई बुचके यांचं यावेळी आभार मानले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून तालुक्यातील अनेक लोकांची कामं मार्गी लावण्याचं काम आशाताई बुचके यांच्या माध्यमातून केलं जाते. यामुळे परिसरातील नागरिकांनी आशाताई बुचके यांचा आभार मानले. पहा डॉट कॉमसाठी आळेफाटा.
आज अ, वटपौर्णिमेच्या निमित्ताने आणि बरेच दिवस अ, हा प्रश्न प्रलंबित राहिलेला होता. आज अ, दाई वेलफेअर सोसायटी अ, राणी आणि नानी नानीच्या स्मरणार्थ आज खूप अ, नाणी जिवंत असताना अ, ताईंनी एक सहा महिन्यापूर्वी इथलं गटर आणि रोडचा प्रश्न मार्गी लावू म्हणून ताईंनी सांगितलं होतं. त्याचप्रमाणे आता जे अ, अ, नानीचं निधन झाल्यानंतर लगेचच ताईंनी ते काम हातात घेऊन इथे दहा लाखाचं रोडचा प्रश्न आणि गटरचा प्रश्न त्यांनी मार्गी लावलाय. आज हा एरिया आळेफाटापासून लांब अडीच किलोमीटरवरती आहे आणि मेन रोडपासून एक किलोमीटर आत आतमध्ये आहे. अ, पावसाचं पाणी आणि येण्या जाण्याचा त्रास आज ह्या तृतीयपंथी लोकांना खूप होता आणि हा त्रास सहन करत असताना त्यांनी बरेचदा बरेच लोकांकडे जाऊन वाचा फोडली, परंतु त्याला यश आलं नाही. आज ताईंनी हा प्रश्न हातात घेतल्यानंतर लगेचच सहा महिन्यामध्ये याला यश आलं आणि खरोखर म्हणजे जो समाज आपल्यापासून वंचित आहे त्या लोकांकडे आपण लक्ष देत नाही आणि आज आपल्या रणरागिणी आशाताई बुचके यांनी प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडतात, त्याप्रमाणे याही प्रश्नाला लगेचच त्याच्यावरती पैसे टाकून आणि ते मार्ग ते काम लगेच मार्गी लावून आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि हा रोड यांच्याकडे लगेच आपण समर्पित करणार आहोत. त्यामुळे आशाताईंचं मनापासून धन्यवाद.
हां.
माझं नाव राणी आहे. आम्ही इथे राहतो आळेफाट्याला आणि आमच्या गुरूंची पण म्हणजे खूप इच्छा होती की हे रोडचं काम व्हावं व्हावं. आता ते गुरु नाही राहिले आमचे, पण आज ताईंनी ते काम आमचं पूर्ण करून देते, तर खऱ्या अर्थाने म्हणजे त्यांच्या आत्म्याला आज खऱ्या अर्थाने शांती भेटेल की हे रोडचं काम झालं. त्याचे आशीर्वाद सगळे ताईंना लागतील. आणि ताईंनी ह्यांच्या अगोदर पण आमचे खूप कामं केले, जसं आमचं घराचं घरपट्टी ताईंनीच माफ करून दिली. आम्हाला जे अनुदान होतं सरकारचं ते ताईंनी आम्हाला, आम्ही तिघं जण आहे तृतीयपंथी, त्यांना पास करून दिलं. म्हणजे ताईंनी असे आमचे खूप कामं केलेले आहेत बाकीचे पण सगळे.
आरोग्य शिबिर.
आणि त्या आरोग्य शिबिर केलं इथे. आणि ताईंचे आज मी पण आणि आमच्या इथले सगळे लोक मिळून ताईंचे मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं आणि त्यांचं त्याच्या पुढे पण आम्ही ताईंना सहकार्य करू आणि ताईंचं खूप खूप धन्यवाद आमच्याकडून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि चॅट बनवलं नाही, बोला ना असं.
एक नानींची आठवण म्हणून आज वटपौर्णिमा पण आहे आणि ताईने एक नानींकडून एक भेट म्हणून आठवणसाठी त्यांनी.
गणपती बाप्पा.